कला मग ती कोणतीही असो, कलेमुळे माणसाची कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता बहरते, विस्तारते. आज आपण भेट देणार आहोत रांगोळी कलेच्या एका सुंदर प्रदर्शनाला. या कलेला ओळख मिळवून दिलेले एक महत्त्वाचं नाव म्हणजे गुणवंत मांजरेकर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले इथे त्यांचा जन्म झाला. त्यांनी रांगोळी कलेला केवळ सण उत्सवां सजावटींपुरतं मर्यादित न ठेवता एक स्वतंत्र कलारूपाचा दर्जा त्याला मिळवून दिला. अनेक रांगोळी प्रदर्शनांचे आयोजन केले. तसंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कुशल रांगोळीकार तयार झाले. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी तर त्यांना *रांगोळी सम्राट* ही पदवी देऊन गौरवित केलं होतं. आणि आता आपण पाहणार आहोत संस्कृती प्रतिष्ठान कांजूर या संस्थेने नुकतंच साकारलेलं एक अप्रतिम रांगोळी प्रदर्शन. ज्येष्ठ सिनेनाट्य अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्या बहुरूपी जीवनावर आधारित *रंगावली प्रदर्शन.* हे प्रदर्शन मुंबई महानगरपालिकेच्या कांजूर शाळेत आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनातील रांगोळ्या साकारल्या आहेत ओमकार नलावडे, त्यांचे शिष्य आणि त्यांचे मित्र यांनी. प्रत्येक रांगोळी साकारण्यासाठी तब्बल 16 ते 17 तास लागतात असं त्यांनी सांगितलं. चला तर मग या रांगोळी प्रदर्शनातून दिलीप प्रभावळकर यांच्या बहुरूपी जीवनाचा आनंद घेऊया. आणि हे प्रदर्शन कसं वाटलं याच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.